राष्ट्रहिताचा बुलंद आवाज, Rashtrapratham News.
Maharashtra राज्य विना अनुदित शाळा कृती समितीच्या गेल्या वर्षीचा वाळू टप्पा अनुदान मिळावे ही मागणी अखेर सरकारने मंजूर केली. या महत्त्वपूर्ण निर्णय याबद्दल माहितीचे सरकारचे मनपूर्वक आभार. ही मागणी पूर्ण व्हावी यासाठी खासदार साहेबांनी शिक्षकांच्या आणि राज्य शासनाकडे पाठपुरावा केला. याबद्दल खंडेराव जगदाळे यांच्या नेतृत्वाखाली कृती समितीचे तुळशीचा हार घालून खासदार धनंजय महाडिक यांचा सत्कार करण्यात आला. या निर्णयामुळे अखेर राज्यातील हजारो शिक्षकांना दिलासा मिळालेला असून गणेशोत्सवापूर्वी शिक्षकांचा वाढीव पदावरील जी आर शासनाकडून काढण्यात आलेला आहे. त्यामुळे शिक्षकांचे हक्काची मागणी पूर्ण झाली. यावेळी सुभाष खामकर, रंगराव तोरसकर, केदारी मगदूम, सोलापूरचे मच्छिंद्र सावंत, सोमनाथ पवार, अविनाश पाटील, सचिन चौगुले, शीतल जाधव, सचिन आंबी, विनायक सपाटे, सावतामाळी, भानुदास गाडे, जयदीप चव्हाण, भाग्यश्री राणे मॅडम, पोळ मॅडम यांच्यासह मोठ्या संख्येने शिक्षक उपस्थित होते.